हरिओम. अध्याय 5वा, ओवी क्रमांक 48 ते 58. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवांभसा. जो ब्रह्माच्या ठिकाणी कर्मे अर्पण करून फलाची आसक्ती टाकून कर्मे करतो तो कमलपत्र जसं पाण्यापासून अलिप्त असतं तसा पापापासून अलिप्त असतो. आता अधिष्ठान संगती अशेषाही इंद्रियवृत्ती आपुलालिया अर्थी वर्तत आहाती. दीपाचे नि प्रकाशे गृहीचे व्यापार जैसे देही कर्मजात तैसे योगयुक्ता. तो कर्मे करी सकळे परिकर्मबंधाना कळे जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. आता चैतन्याच्या आश्रयाने सर्वेंद्रियांच्या वृत्ती आपल्या विषयांकडे धाव घेत असतात. दिव्याच्या उजेडावर ज्याप्रमाणे घरातील व्यवहार चालतात त्याप्रमाणे ज्ञानाच्या प्रकाशात योगयुक्तांची सर्व कर्मे देहात चालतात. ज्याप्रमाणे कमळाचं पान पाण्यात असूनही पाण्याने लिप्त होत नाही त्याप्रमाणे तो सर्व कर्मे करतो, परंतु धर्म अधर्मरूप कर्मबंधाने तो आकळला जात नाही. कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगं त्यक्त्वात्मशुद्धये. कर्मयोगी केवळ शरीराने, केवळ मनाने, केवळ बुद्धीने आणि केवळ इंद्रियांनी फलासक्ती टाकून कर्म करतात, म्हणून त्यांची चित्तशुद्धी असते. म्हणजे ते अहंकारविरहित कर्म करतात, म्हणून ते कर्म करीत असूनही शुद्ध असतात. देखे बुद्धीची भाषणे निजे मनाचा अंकुर नुदैजे, ऐसा व्यापारु तो बोलिजे शारीरुगा. हेच मऱ्हाटे परियेशी, तरी बाळकाची चेष्टा जैशी, योगिये कर्मे करीती तैशी कवळा तनू. मग पांचभौतिक संचले, जेव्हा शरीर असे निदेले, तेथ मनची रहाटे एकले स्वप्नी जेवी. नवल ऐके धनुर्धरा, कैसा वासनेचा संसारा, देहा होऊ नेदी उजगरा, परी सुख दुःखे भोगी. इंद्रियांचा गावी नेणिजे, ऐसा व्यापारू जो निपजे, तो केवळ गा म्हणिजे मानसाचा. योगिये तोही करीती, परी कर्मे तेणे न बंधिजती, जे सांडिली आहे संगती अहंभावाची. आता जाहालिया भ्रमहत, जैसे पिशाचाचे चित्त, मग इंद्रियांचे चेष्टित विकळू दिसे. स्वरूप तरी देखे, आळविले आईके, शब्दू बोले मुखे, परी ज्ञान नाही.
पहा, जे कर्म बुद्धीला समजण्याच्या पूर्वी आणि मनात विचार उद्भवण्याच्या अगोदर होतं, त्या कर्माच्या व्यवहाराला कायिक व्यवहार म्हणतात.
हेच स्पष्ट पाहिजे असेल तर ऐक. ज्याप्रमाणे तान्ह्या मुलाची हालचाल असते त्याप्रमाणे योगी केवळ शरीरानेच कर्मे करतात. मग हे पाच भूतांचं बनलेलं शरीर ज्या वेळेला झोपलेलं असतं त्यावेळेला ज्याप्रमाणे एकटं मनच स्वप्नात व्यवहार करतं. अर्जुना, एक आश्चर्य पहा, या वासनेचा विस्तार केवढा आहे. ती देहाला जागे होऊन देत नाही, पण सुखदुःखांचा भोग भोगवते. अरे, इंद्रियांना ज्याचा पत्ता नसतो असं जे कर्म उत्पन्न होतं त्याला केवळ मानसिक कर्म असं म्हणतात. योगी तेही कर्म करतात, पण ते त्या कर्माने बांधले जात नाहीत, कारण त्यांनी अहंकाराची संगती टाकलेली असते. आता ज्याप्रमाणे भूतसंचार झाल्यामुळे चित्त भ्रमिष्ट होतं, मग त्या माणसाच्या इंद्रियांच्या क्रिया अमेळ दिसतात. त्याला रूप तर दिसतं, हाका मारलेलं ऐकू येतं, तो तोंडाने शब्दांचा उच्चारही करतो, परंतु हे सर्व केल्याची त्याला जाणीव नसते. हरिओम.